निसर्ग देतोय आणि आपल्यालाच घ्यायचं कळत नाही. कारण पहिलाच्या बायका मोदक हे हळदीच्या पानावर, जुंधळ्याच्या पानावर, केळीच्या पानावर ठेवून करायच्या आणि त्याला चव एक वेगळीच असायची. आता घरात सीताफळं आणल्यात म्हटल्यावर सगळ्यांना प्रश्न पडला, आता एवढी सीताफळ मात्री होणार आणि पोरं आजारी पडणार, असं का होणार, असा विचार का करायचा? कारण का आता जो सीझन आहे, जो आपल्याला निसर्गात मिळते तेच खाणं गरजेचं आहे आणि ते रासायनिक नाही आहे, आपल्याला औषध मारलेलं नाही, निसर्गात पिकले ते आपण घेऊन आलो आहे. आणि असं पिकत घालून जर त्याची छानशी बासुंदी तयार केली सीताफळाची तर काय वाईट असणार आहे? मुलांच्या पोटात जे आपल्याला पौष्टिक घटक पाहिजेत ते देखील पोटामध्ये जातील आणि सगळेजण सुदृढ देखील राहतील. अशा तऱ्हेने आपण सगळे निसर्गात आहे ते पोटात घालू शकतो ना कोणत्या ना कोणत्या पद्धतीने. तुम्हाला कसा वाटला हा विचार मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन विचार पाहण्यासाठी किंवा एखादी गोष्ट बघण्यासाठी तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. पुन्हा भेटूया पुढच्या अशा इंटरेस्टिंग विचारावर.